राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आणि प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांनी एकत्रितपणे शिर्डीच्या साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. यावेळी आशिष शेलार आणि आशा भोसले यांचे कुटुंबीय देखील सोबत होते. साई दर्शनानंतर मंत्री शेलार यांनी मंदिर परिसरात असलेल्या हाजी अब्दुल बाबा यांच्या समाधीचे देखील दर्शन आणि आशीर्वाद घेतले. शेलार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलणे टाळत राजकीय प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. आशा भोसले यांनी मात्र जुन्या आठवणींना उजाळा देत पूर्वीची Shirdi आणि आत्ताची Shirdi यात फार मोठा बदल झाल्याचं म्हटलंय.
मी येते आहे साठ पन्नासपासून. भोसले म्हणजे माझ माझे हजबंड, मुलगा न मूल नव्हतं, मूल होतं, एकच मुलगा होता. आणि तेव्हापासून मी शिर्डीला येते. आणि मी यायचे तिथून नाशिकहून यायचे ऐंशी, आणि फार रस्ता फार वाईट होता, खडबडीत होता, पण यायचे. पण त्यानंतर मी दर महिन्याला शिर्डीला आलेले. आणि मी या देवळामध्ये तुमच्या इकडं आलेले नाही, आपण मी द्वारकामाईमध्ये बसायचे. द्वारकामाई त्यावेळेला फार वेगळी होती. तिथं फक्त त्यांची बसायची जागा आणि तिथं जे बांधलेलं आहे ते बांधलेलं नव्हतं, तिथं दगड माती सगळं असंच होतं. आणि जिथं ते बाबा बसायचे तिथं आम्ही जाऊन बसायचो. मग त्यांचं जातं या बाजूला होतं. मग त्यांची ती धुनी जी पेटलेली असायची ती धुनी छोटी होती, आता मोठी झाली आहे, छोटी धुनी होती. आणि त्यांचे काहीतरी वस्तू असायच्या त्या त्या ठेवलेल्या असायच्या. आणि तिथं त्या बाजूचा दगड वगैरे ते आम्ही, आणि अशा गायी वगैरे फिरत असायच्या, म्हणजे असं गाव असं, आणि फार सुंदर वाटायचं त्यावेळेला. इतकी शांती होती, इतकी माणसं नव्हती त्यावेळेला, आणि खूप शांत. आम्ही दिवस दिवस तिथं दगडावर बस बसत राहायचो आम्ही त्या बाबांची, म्हणजे खूप त्यावेळेला यायचं. पण आता आले ते फार व्यवस्थित आहे, म्हणजे स्वच्छ आहे, व्यवस्थित आहे. पण ती त्यावेळची जी एक काय तुम्हाला कसं समजू मी, काहीतरी होतं त्यावेळेला, ते मला आता इथं भेटत नाही, कारण खूप गर्दी असल्यामुळं आणि माणसांचं, आणि सगळं देवाला बांधून टाकलेलं आहे, दगडाला बांधून टाकलं आहे. त्यावेळेला काही बांधलेलं नव्हतं, त्यावेळेला एकदम हे होतं. आणि जसे ते होते तसं होतं ते.
तेव्हा तेव्हा
त्यावेळेस आपण यायचा तर शिर्डीला पोहोचायला किती वेळ लागायचा, किती तास लागायचे आणि आता किती तासात लागायचं?
नाही नाही, आम्ही मुंबईहून नाशिकला यायचो त्यावेळेला चार तास लागायचे, कारण घाट वगैरे फार तिथं अवघड असायचे. तर त्या घाटामधनं वगैरे येताना तिथून ऐंशी मैल हे आहे, तर त्या इथं खडकाळ रस्ता असल्यामुळं परत दुपार व्हायची सकाळी निघाल्यानंतर. आणि आम्ही रात्रीच गाडी काढून निघून जायचो, नंतर याच्यामध्ये थांबायचो नाशिकमध्ये, मग सकाळी बॉम्बेला जायचं.
काय अनुभव आहे साईबाबांबद्दल आपले वैयक्तिक जीवनात? साईबाबांच्या बाबतीमध्ये वैयक्तिक जीवनामध्ये काय अनुभव आहेत आपले?
चांगले अनुभव आहेत, चांगले अनुभव आहेत. आणि आता पण मी त्यांची सिरियल वगैरे बघतच असते. आणि त्यांचं जे जे आयुष्य त्यांनी म्हणजे लोकांना देण्यात काढलेलं आहे आणि ते जितके साधे होते, जितके ते म्हणजे फाटके कपडे घालणारे होते, तसे म्हणजे ते साधूच होते. तर मला त्यां त्यांचं ते रूप फार आवडतं, ते रूप फार आवडतं की साधेपणामध्ये, आणि मला बरं वाटतं. आणि माझ्या आयुष्यामध्ये जे जे काही घडत गेलं, मी इथे यायचे, सोडवाय सोडवायचे ते मला त्यातून. इथे आले की चांगलं व्हायचं. असे माझे अनुभव खूप चांगले. पण आता गर्दीमुळं आणि खूप पोलीस अमुक तमुक, कोणीच मोठं माणूस असलं तर आम्ही येऊ शकतो. आता आम्हाला यायला असा त्रास, म्हणजे इथून जा तिथून तिकीट घ्या असं काहीतरी आहे. एकदा मी आले होते त्यावेळेला मला असंच झालं होतं की बमे निघून गेले, निघून गेले बाहेर, काय मला म्हणजे आत येऊच दिलं नाही.
मोठ्या माणसाचं काय म्हणतो तुम्ही? मोठ्या माणसाचं काय?
मोठी माणसं म्हणजे इथं ज्यांनी खूप, I don't know का मोठी माणसं म्हणजे मोठी माणसं.
ताई ताई तेव्हा तेव्हाचा अनुभव कसा होता आणि आताची Shirdi कशी वाटते, काय वाटतंय? तेव्हा पण तुम्ही Shirdi बघितली आणि आता पण Shirdi बघितली, एक वेगळे पण काय?
तेव्हा फार साधं होतं, साधं होतं, सरळ माणसं होती. म्हणजे काही कोणाला काही अपेक्षा नव्हती, जसे येऊन बसायचे फक्त. आता फार लोक येत आहेत आणि फार दुनिया मोठी झालेली आहे, त्यामुळं शिर्डीला पण सगळं देवांना काचेत घालावं लागलं सगळंच, म्हणजे कारण लोक हात लावतात, बिघडवून टाकतात, तोडतात, काहीतरी करतात, म्हणून त्यांनी ते सगळं व्यवस्था केलेली आहे. पण ती व्यवस्था जी आहे ती मोठी काही मोठी आहे व्यवस्था आहे.
हिंदी में बताइएगा.